ओबीसी चळवळीमध्ये Laxman Hake अस्वस्थ असल्याचं समोर आलंय आणि याच अवस्थेतून लक्ष्मण हाकेंनी सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे. दैत्य नांदूरच्या मेळाव्यानंतर आपण भूमिका जाहीर करणार असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय. तसंच यापुढे आंदोलनात असेन किंवा नसेनही असंही निर्वाणीचे संकेत त्यांच्याकडून देण्यात आलेत. ओबीसी चळवळीचं गेल्या काही दिवसांपासून नेतृत्व करणाऱ्या लक्ष्मण हाकेंनी आता निर्वाणीची भाषा सुरू केलेली आहे. ओबीसी चळवळीमध्ये यापुढे असेन किंवा नसेनही असं त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून ओबीसी चळवळीतल्याच लोकांकडून लक्ष्य केलं जात असल्याचं वाटतंय असं हाकेंनी म्हटलं. त्यामुळेच हाके अस्वस्थ असल्याचं सांगण्यात येतंय. तर Laxman Hake यांनी नेमकी काय फेसबुक पोस्ट केलेली आहे पाहूयात. मी प्रामाणिकपणे भांडतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरगं आहे. मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही, हे माहीत असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिली. उपोषण आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत किंवा रॅली, तुम्ही ताकदीनं माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात. मी तुमचे आभार मानावेत तेवढं कमीच आहे. मी ओबीसीच्या बाजूनं बोलत गेलो, भांडत गेलो, ओबीसींच्या छोट छोट्या जात समूहांना जोडत गेलो. लाखो माणसं जोडली, पण शत्रूंची संख्या सुद्धा वाढत गेली. हल्ले झाले, झेलले, पण आता सहन होत नाही. उद्या दैत्या नांदूरच्या तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगरच्या ओबीसी मेळाव्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन. मी आंदोलनात असेन किंवा नसेनही तुम्ही जेवढी साथ दिलीत त्याबद्दल जाहीर जाहीर आभार मानतो. Laxman Hake.
Zee चोवीस तास.